हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. येथील kolhapur जोतिबा मार्गावरील चव्हाणतळे परिसरात काल सकाळी गव्याच्या कळपाचे दर्शन झाले. हा कळप रस्त्यावर आला तेव्हा बघ्यांची मोठी गर्दी जमली. वन अधिकाऱ्यांनी धाव घेऊन या गर्दीला हटविले व रेस्क्यू पथकाने गव्यांना जंगलाकडे हाकलून लावले. जोतिबा मार्गावरील चव्हाणतळे परिसरात गव्याचा कळप रस्त्यावर आला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमल्याचा दूरध्वनी panhala चे वनपाल सागर पटकारे यांना आला. त्यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन गर्दीला हटविले व रेस्क्यू टीमला पाचारण केले. या पथकाने ड्रोनच्या सहाय्याने जंगलाच्या दिशेने हाकलून लावले. या मोहिमेत panhala चे वनक्षेत्रपाल अनिल मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल पटकारे, वनरक्षक अमर माने, रेस्क्यू पथक प्रमुख प्रदीप सुतार यांनी काम पाहिले. दरम्यान या गव्यांचा मुक्काम गेले 2 दिवस गिरोली, तालुका panhala येथे होता. तेथे त्यांनी शाळू पिकाचा फडशा पाडला आहे. शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी वर्ग मचान उभे करून पिकांची राखण करतात, पण 2 दिवस झाले मोठा कळप असल्याने भयभीत होऊन राखण केली नाही. हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे.